नमस्कार सर.
नमस्कार.
सर, पावसाने म्हणजे अनेक भागात दमदार हजेरी केलेली आहे. मुसळधार पाऊस देखील झालेला आहे सर. आणि काही भागात आता पावसाळा म्हणजे हा सर्वदूर पडलेला नाही आणि तसेच हा पाऊस काही म्हणजे असा सारखा पाऊस चालू नाही, यामध्ये उघाड देखील आहे सर.
हं.
तर नक्कीच आता इथून पुढं कसं वातावरण राहील सर?
हं. नाही, आता पाऊस उतरणीला लागलेला आहे. म्हणजे आता मान्सूनचे पूर्वार्धाचे 2 महिने संपलेले आहेत. उत्तरार्धाचा 1.5 महिना बाकी आहे. कारण आज आपण 12 तारखेला पोहोचलेलो आहोत आणि ऑगस्टचे 15 दिवस जवळपास गेल्यात जमा.
हो सर.
त्याच्यामुळे अवघा 1.5 महिना आता मान्सूनचा बाकी आहे अधिकृतपणे. तर आता परिस्थिती अशी होणार आहे की पाऊस 15 ऑगस्ट नंतर कोकणात कमी होईल आणि उर्वरित महाराष्ट्रात वाढेल असा एक संकेत असतो. परंतु जेव्हा कमी दाब येतो तेव्हा मात्र कोकणात देखील पाऊस होत असतो. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे कोकणात ऑगस्टच्या उत्तरार्धातही भरपूर पाऊस होणार आहे. आणि उर्वरित महाराष्ट्र जो आहे, ज्याला आम्ही विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र म्हणतो, या भागामध्ये जनरली 15 ऑगस्ट नंतर पाऊस सुरू होतो. त्यामुळे या ठिकाणी जो पाऊस पडणार आहे तो आता 15 ऑगस्ट नंतर सुरू होणार आहे. पहिला तीव्र कमी दाब साधारणपणे एक आपला अंदाज आहे की 16 तारखेला तो दाखल होईल. पुढे त्याचं जे तीव्रता आहे ती एकापाठी एक 2 कमी दाब असल्यामुळे 5-6 दिवस राहणार आहे, म्हणजे 20 तारखेपर्यंत ती राहील.
हो सर.
आणि मग त्याच्यामुळे त्याचा परिणाम महाराष्ट्रातील बहुतांश भागाला पाऊस मिळणार आहे. त्यामुळे जे पण कमी पाण्याचे पाऊस आहेत, म्हणजे कमी पावसाचे भाग आहेत, ते सगळे कव्हर होतील.
हो सर. हां सर, नक्कीच 15 ऑगस्टला कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे आणि जे अनेक भाग या पावसामध्ये राहिलेले आहे, म्हणजे हे ज्या 4-5 दिवसाच्या अगोदर जे पाऊस पडले तर त्यामध्ये अनेक भाग सुटलेले आहेत, तर त्या भागांना पण.
तो तुमचं म्हणणं बरोबर आहे. अगोदर जो होता तो भाग बदलत पाऊस होता, त्यामुळे तो काही भागापुरता मर्यादित होता. हा जो पाऊस असणार आहे 15-16 पासून तर 20-21 पर्यंत हा सर्वदूर असणार आहे. आणि सर्वदूरमध्ये कसं असतं की मोठं क्षेत्र घेतो हा पाऊस. मेघगर्जनेचा, विजांच्या कडक वादळी वाऱ्यांचा हा पाऊस आहे, कारण याला कमी दाबाचं अधिकृतपणे कमी दाब आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मी सूचना यापूर्वी दिलेल्या आहेत की जेव्हा इथून पुढे अशी परिस्थिती निर्माण होईल, तेव्हा पावसामध्ये विजा पडण्याची भीती असते, तर तेव्हा सगळ्या शेतकऱ्यांनी काळजी घ्या, जनावरांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि कुठल्याही तालुक्याला किंवा कुठल्याही जिल्ह्याला पावसाची कमतरता या आठवड्यानंतर राहणार नाही असं मला वाटतं.
हो सर, नक्कीच 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट ही या महत्त्वाच्या तारीख ठरणार आहेत. ज्या भागांना पाऊस राहिलेला आहे त्या भागांना देखील पडून जाणार आहात आणि जी गरज आहे समजा विहिरीला पाणी हवं आहे तर नक्कीच यामध्ये ती गरज भागू शकते.
पूर्ण होईल, बरोबर आहे.
हो सर, नक्कीच खूप
त्यामुळे बऱ्याच भागात पाझर तलाव भरलेले नसतात, विहिरींना पाणी कमी असतं किंवा काही नद्याचे बंधारे भरलेले नसतात. हे सगळं पाणीसाठा या मुबलक अशा प्रकारे तयार होईल महाराष्ट्रामध्ये. शेतकरी खुश असेल, पण काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे थोडं नुकसानही होऊ शकतं. त्यामुळं अशा ठिकाणी पिकांमध्ये पाणी साचणार नाही याची शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे.
हो सर, नक्कीच सर. आणि शेतकऱ्यांसाठी सर काय संदेश द्याल यामधून की हे 2-3 दिवस जे बाकी तर शेतकऱ्यांनी आपापली कामे.
शेतकऱ्यांनी फार चिंता करायची गरज नाही. पावसाची ओढ असते, पिकांना सुकायला लागल्यानंतर शेतकऱ्याचा जीव खालीवर होतो आणि त्यामुळे साधारण उदासीनता येते शेतकऱ्यांमध्ये. पण तसं काही होणार नाही, कारण आता ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिना हा उर्वरित महाराष्ट्राच्या पावसाचा असल्यामुळे या काळात मुबलक पाऊस होऊन जाईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी काही घाबरण्याची गरज नाही.
हो सर, नक्कीच. सर आपल्याला म्हणजे दर हप्त्याला अंदाज देत आहेत आणि नक्कीच काही बदल झाला तर आपल्याला ते लगेच रेकॉर्डिंगद्वारे सांगतात. आणि तसेच सरांचं मोठं चॅनल आहे, 1 लाखाहून अधिक सबस्क्रायबर आहे. हां, 2 लाखाहून ना सर आपले?
हो, 2 लाखावरून जास्त सबस्क्राईब, 2,03,000 सबस्क्रायबर शेती माझी प्रयोगशाळा चॅनलचे आहेत.
हां, अजून.
त्याच्यानंतर डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग नावाचाही माझा चॅनल असतो, मी त्यावरूनही प्रत्येक रविवारी एक व्हिडिओ देत असतो. तर असे दोन्ही चॅनल जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि म्हणजे तात्काळ अपडेट पावसासंदर्भात तिथे उपलब्ध होते. शिवाय आता Marathi Sanchar जे यूट्यूबचे चॅनल आहेत यांनाही मध्ये मध्ये मी रेकॉर्डिंग देत असतो की जेणेकरून नवीन शेतकऱ्यांपर्यंत अंदाज पोहोचला पाहिजे आणि हा त्याच्या पाठीमागचा हेतू असतो.
हो सर. हो सर, नक्कीच. आपल्याला आपला हाच हेतू आहे की शेतकऱ्यांना कुठून का कुठून माहिती मिळायला हवी, म्हणजे कोणताही भाग सुटायला नको.
बरोबर आहे,
नक्कीच, म्हणजे यूट्यूबर नक्कीच अनेक यूट्यूबर्स आहेत सर जे जुनी रेकॉर्डिंग टाकतो, परंतु आपण तसे करत नाही. डायरेक्ट थेट रेकॉर्डिंग घेऊन आपण तारीख सगट सगळे अंदाज सांगतोय. नक्कीच.
बरोबर आहे. तर तुम्हाला मी उदाहरण म्हणून सांगतो की बऱ्याच यूट्यूबरला मी कॉपीराईट देत असतो आणि त्यामुळे चॅनल बंद होतात.
चालेल. हो सर.
त्यामुळं जे जे अधिकृतपणे चांगलं काम करतात त्यांना माझा सपोर्ट असतो.
हो सर, नक्कीच. जे चांगलं काम करायला शेतकऱ्यांची मदत करा त्या व्यक्तीला म्हणजे फायदा देखील मिळेल, त्यातून एक मानधन देखील मिळतंय आणि अशा चॅनलला काही होत नाही.
ओके
तर नक्कीच आपले जे बांगर सर आहे यांच्यामुळे आमच्यासारख्या यूट्यूबर्सना देखील खूप मदत होते, जशी शेतकऱ्यांना मदत होती तसे त्या प्रकारे आमच्या छोट्या यूट्यूबर्सना देखील यामध्ये मदत होते. नक्कीच. चालेल सर, धन्यवाद. भेटूया आपण पुढील अंदाजामध्ये.
okay okay.
जय हिंद, जय महाराष्ट्र.